वंशी पप्पा आलेले इथं आता ट्रिपहून. आता 15 दिवस झाले गेले होते, तर आता मी आले सोबत आईच्या घरून. आईचं घर काय लांब नाही, बस इथंच आहे. तर आता बघू, सगळं सामान घेऊन पसारा घेऊन आले ते वंशी पप्पा. वंश नाही आला कारण की वंश शाळेत जरा प्रॅक्टिससाठी गेलाय, डान्स प्रॅक्टिस आहे त्याची. आज संडे आहे तरी पण प्रॅक्टिस ठेवली होती. चला बघूया का JCB.
आता आल्यानंतर रिॲक्शन.
आता आल्यानंतर दाखवू का. गाडी तर लय घाण करून आणली त्यांनी बघा. तर उद्याच्याला वॉशिंग करून आणते. अजून भाड्याला जायचंय कारण सीझन चालू आहे. एवढा पसारा घेऊन जायचंय आम्हाला, त्यांचा माझा. आणि माझा आता म्हणजे 30 दिवसाचा आपला चॅलेंज चालू आहे ना, तर उपवास तर चालूच आहे. थोडंसं व्हायला लागले चक्कर येईल, म्हणजे थोडं थोडं होतं. 7 वाजता आपण खाणारच आहोत चुरमुरेचा आपला डाएट प्लॅन म्हणजे आपल्या आपल्या घरी आता एवढा राडा पडलेला आहे, लय दिवस झालं घर आवरलं नाही, तर आपल्याला आवरायचं कारण की नवीन वर्षाचं असं स्वच्छ करून घ्यावं लागलं रे.
कुठून आवरायला घ्यावं हे समजत नव्हतं, कारण मी 15 दिवस त्यांनी गेले तसं आलेच नाही इकडं घरी. आणि घरात सगळ्या राडा पडला होता, धूळ तर विचारूच नका, धूळ तर एवढी झाली होती ना. पण काय करावं आता, आवरावं तर लागणारच होतं, म्हणून सगळं आधी राडा आवरून घ्यावा म्हणलं. मग नंतर का नाही आपल्याला स्वच्छ तर करून घ्यावंच लागेल, झाडून वगैरे मारून. थोडंफार आज स्वच्छता करते, पुन्हा म्हणजे एक दिवस गेला का स्वयंपाक तेन करायचं आहे, सगळ्या गोष्टी करायच्यात, म्हणून थोडंफार स्वच्छता करून घेते. बाकी सगळ्या गोष्टी का नाही उद्याच्यालाच बाकी डीप क्लिनिंग हे वगैरे उद्याच्यालाच करणार. आणि नवीन वर्ष पण आहे, तर मग त्यानिमित्तानं घर पण स्वच्छ करून होतं आहे, सगळ्याच गोष्टी कराव्या लागतात. आणि हे पांघरून कशासाठी घालायला लागले तर विचार करत असाल, इथं आमचं कूलर आहे, आणखीन आम्ही फॅनच घेतला नाही, वर्ष होईल पण फॅनच नाही घेतला इथं येऊन. आणि इथं झाकलं का बरं माहिती का, कारण थंडी लई आहे ना रात्रीच्याला, मग थंडी वाजताना आम्हाला आवाज तर लागते कूलरचा, पण थंडी वाजते म्हणून त्याला झाकायचं. जुगाड काहीतरी करावं लागेल ना आता. आणि वंश पण का नाही बिना म्हणजे कूलरच्या आवाजाचं झोपत नाही. मग आता झाडून वगैरे घेऊन स्वच्छ करून घ्यावं म्हणलं. इथं कसं मग स्वच्छ केलं.
आता दिवस दुसरा आहे, थोडं मुश्किल चाललंय. आता वाजलेत 3, तर मला आता काम म्हणजे आल्यावर थोडंसं केले. एनर्जी फार डाऊन झालेली आहे, कारण की काल रात्री 7 वाजता खाल्लं होतं, अजून काही नाही खाल्लेलं. आता फक्त गरम पाणी करून पिते.
थोडंसं गरम पाणी फक्त. गरम पाणी पिल्यानं ना भूक मरते. तर तुम्ही जर तुम्हाला वाटत असेल अशक्तपणा असेल असं काही, तर तुम्ही लिंबू पाणी तीन पिऊ शकता. तर मला कसं गरम पाणी प्यावं वाटते. गरम पाणी पिल्यावर जरा थोडा आराम वाटते. स्वयंपाक बनवायचा आहे, ही तर सगळ्यात मोठा टास्क आहे आता. स्वयंपाक बनवायचा पर खायचा नाही, खायचं संध्याकाळी 7 वाजताच एकदम, ती पण.
व्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा व्लॉगमध्ये.